मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन पुकारलंय. त्यासाठी सरकारला 24 डिसेंबरपर्यंत डेडलाईनही देण्यात आली आहे. या दरम्यान वकील गुणरत्न सदावर्तेंनी मराठा आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मराठा आरक्षणाला आपला विरोध का आहे आणि हे आरक्षण का नाही मिळणार यावर सदावर्तेंनी दीर्घ उत्तर दिले. एका मराठी चॅनलला मुलाखत देताना सदावर्ते म्हणाले की मराठा समाजाला तीळ मात्रही आरक्षण मिळू शकत नाही आणि मिळालंच तर ते टिकणार नाही. मराठा समाज मागासलेपणाच्या एकाही गुणाला पात्र नाही. आर्थिक मागासलेपण समजू शकतो, पण आर्थिक मागासलेपणाची कारणं वेगळी आहेत. आर्थिक मागासलेपणासाठी 10% आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. त्यात मराठा समाजाला 85% नोकऱ्या मिळाल्यात, 75% शिक्षणात लाभ झालाय. अल्पभूधारक झाल्यामुळे मराठा समाज आर्थिक मागास झालाय. त्यांच्यासाठी ज्या ज्या तरतुदी केल्यात ते मिळालंय. एक मराठा लाख मराठा ही जातीची घोषणा आहे का? ही घोषणा सैन्यातली आहे. उद्या जर संसदेत कायदा करून घटना दुरुस्ती केली आणि मराठा आरक्षण दिलं तरी तो कायदा बदलण्याचा अधिकार संविधानात आहे. मराठा समाज मागास ठरत नाही म्हणून मराठा आरक्षण देता येत नाही, असंही सदावर्ते म्हणाले. 24 तारखेनंतर जेव्हा सरकार मराठा आरक्षणावर निर्णय घेईल तेव्हा सदावर्ते काय भूमिका घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.